मी जे काही सांगतो आहे ते तुम्ही तुमच्या जवळ ते तुमच्या मनाच्या कोपऱ्यामध्ये. आपल्या भारताची लोकशाही ही अतिशय पारदर्शक व्हावी आणि आपल्याला आपल्या अधिकाराची जाणीव व्हावी यासाठी हा कार्यक्रम घेण्यात येत आहे. जागतिक माहिती अधिकार दिन अठ्ठावीस सप्टेंबर. आता प्रत्येक जगातल्या प्रत्येकच देशामध्ये माहितीचा अधिकार आहे असं नाही. जी लोकशाही राष्ट्र आहेत त्या लोकशाही राष्ट्रामध्ये हा माहिती अधिकार दिन साजरा होत असतो किंवा माहिती अधिकार त्या त्या राष्ट्रामध्ये, लोकशाही राष्ट्रामध्ये आहे. बरीच सारी राष्ट्र हुकुमशाही आहेत, बरीच सारी राष्ट्र एक पक्षीय आहेत. ते लोकशाही जी आहे ती नॉमिनल आहे. माहितीचा अधिकार आपल्या भारताची लोकशाही ही अतिशय पारदर्शक व्हावी आणि आपल्याला आपल्या अधिकाराची जाणीव व्हावी यासाठी हा कार्यक्रम घेण्यात येत आहे. याचा उल्लेख नाही, नव्हता. ज्यावेळेला घटना बनवल्या गेली त्यावेळेला याचा उल्लेख नव्हता. कदाचित आपल्या घटनाकारांना असं वाटलं असेल की स्वातंत्र्यानंतर भारताची जी राज्य पद्धती आहे ती आपल्याच लोकांच्या हातात राहील, राज्यकारभार आपल्याच लोकांच्या हातात राहील, ते आपल्या नागरिकांशी प्रामाणिक राहील, मिळालेली माहिती किंवा मागितलेली माहिती तात्काळ देता येईल अशी अपेक्षा कदाचित घटनाकारांनी व्यक्त केली असेल. म्हणून सुवर्णमध्य साधणाऱ्या राज्यघटनेमध्ये माहितीच्या अधिकाराची नोंद नाही. किंवा नगरपालिकेपासून साऱ्याच संस्था ज्या आहेत या संस्थेमध्ये तुम्हाला तुमच्या समस्येवर उत्तर मागण्याचा अधिकार मिळालेला आहे. म्हणजे बघा, उदाहरणादाखल एखादी तुम्ही नगरपालिकेमध्ये एखादी माहिती मागितली, तुम्ही अशा अशा प्रकारचा अर्ज केला होता आणि इतके दिवस होऊन सुद्धा माझा अर्ज पारित झाला किंवा नाही झाला, फेटाळला आहे की त्यावर काही निर्णय घेतलेला आहे याची मला माहिती मिळालेली नाही आहे, तर त्या